अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील एकदरा येथे ऐतिहासिक अतिप्राचीन पुरातन काळात एका शेतकऱ्याच्या शेतात पेरणी नांगरणी करीत असताना निघालेले स्वयंभूलिंग जागृत जगदंबा पार्वती माता नावाने पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. तेथे जाण्याकरिता भुयार करण्यात आले आहे. आजही ते लिंग भुयारात कायम आहे. काही कालांतराने तेथे एक अष्टांग सिद्धियोग साधणारे आजीपाल ऋषी आपल्या शरीराचे पूर्ण अवयव वेगवेगळे करून ते ऋषी त्या भुयारांमध्ये आपली तपसाधना करीत होते. काही कालांतराने त्या ऋषीची गावातील समाजकंटकांकडून अवहेलना झाल्यामुळे ते ऋषी ठिकाण सोडून निघून गेले, अशी माहिती वयोवृद्ध लोकांकडून बोलल्या जात आहे. आजही ते पुरातन असलेले लिंग भुयार पार्वती जगदंबा नावाने पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. तेथे येणारे सद्भाविक श्रद्धापूर्वक आले असता त्यांची मनोकामना पूर्ण होते असे प्रात्यक्षिक आहे. म्हणून तेथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अश्विन नवरात्री उत्सवाला सुरुवात झाली आहे. तरी पंचक्रोशीतून पहाटे 4 वाजतापासून येणाऱ्या भाविकांनी शांततेत दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन एकदरा ग्रामवासियांकडून केले जात आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, वरुड.